देखील काय आयोजित करण्यात आलेलं आहे? तुमची आता मुख्यमंत्र्यांसोबत महत्वाची बैठक देखील या संदर्भात पार पडलेली आहे, काय सांगाल?
बावीस तारखेला होणारा राम मंदिराचं उद्घाटन हे देशामध्ये एक मोठा धार्मिक उत्सव म्हणून आम्ही त्याच्याकडे पाहतो आणि म्हणून आता सध्याला माननीय मुख्यमंत्री, Maharashtra तील असलेले आमचे सर्व मंत्रीगण, जिल्हा प्रमुख असतील, संपर्क प्रमुख असतील, पदाधिकारी जेवढे काय आहेत त्यांच्याशी आता व्हीसीवर त्यांचा बोलणं सुरू आहे. अनेक वर्षाची जी काही मागणी आहे यासाठी झालेले आंदोलन आणि त्यामुळं झालेली ही स्वप्नपूर्ती माननीय मोदी साहेबांनी हे जे काय घडवून आणलं, सुप्रीम कोर्टाने जरी आदेश दिला तरी त्या मंदिर उभारणीच्या कामामध्ये अनेक लोकांचा व्यत्यय सुद्धा यायचा प्रयत्न होत होता आणि ते पूर्णत्वाला येतं, याचा यासाठी हा आनंद दिवस सर्वजण साजरा करतायत.
सर, आज विरोधी पक्षनेत्यांनी सांगितलेलं आहे, विजय दहा तारखेला मुख्यमंत्री बदलतील हा माझा दावा आहे.
दहा तारखेला मुख्यमंत्री बदलतील याबद्दल काही लोक स्वप्न पाहतायत. आता एक एक जणांनी स्वप्न पाहिले ते सगळे थकत चाललेले आहेत. संजय राऊत स्वप्न पाहतात, कधी तो आदित्य स्वप्न पाहतोय आणि ज्योतिषी सांगणारे अनेक जण राजकारणामध्ये आता नव्याने तयार होत चाललेले आहेत. पण तुमच्या माहिती सांगतो, कोणताही प्रकार प्रकारचा बदल होणार नाही. येणारी लोकसभा आणि विधानसभा माननीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वाखालीच लढवले जाणार आहे.
अयोध्येतील राम मंदिर हे भाजपची प्रॉपर्टी नाही किंवा त्यांच्या नावावरती त्यांचा तो सात बारा नाही, असं संजय राऊत यांनी टीका केली आहे.
नाही, संजय राऊतनी आज टीका केलेली ती मी पाहिलेली आहे की राम मंदिरचं उद्घाटन झाल्यानंतर भाजप त्याचा सातबारा करण्याचा प्रयत्न करतील की काय. त्यांना मी एकच सांगेल की हे राम मंदिर आहे, राम लल्लाचं मंदिर आहे, देशाचा सर्वसामान्य माणसाच्या एक अभिमानाचं प्रतीक आहे, श्रद्धेचं प्रतीक आहे. हे काही मुंबईचा महापौर बंगला नाही ज्याचा कब्जा काही लोकांनी जो केलेला आहे ते त्या पद्धतीने होणार नाही. हे सर्वांसाठी खुलं असणार आहे आणि हे आमच्या श्रद्धेचं स्थान आहे. म्हणून संजय राऊत सारख्या फडतूस माणसाने टीका केली तरी त्याचा आम्ही काही गांभीर्याने घेत नाही. साहेबांचा एक मूड असतो, त्या मूडमध्ये राजसाहेब जेव्हा त्यांच्या डोक्यात काही कल्पना असेल किंवा Maharashtra च्या हिताच्या काही गोष्टी असतील तर निश्चित ते शेअर करतात. आणि तुम्हालाही माहिती आहे की मुख्यमंत्री साहेब जिथे काम तिथे आपण धावून गेलं पाहिजे किंवा तस कोणी जर अशा पद्धतीचं सजेशन देत असतील तर त्याच्यामध्ये आपला सहभाग असला पाहिजे. म्हणून त्यांची ही झालेली बैठक, या बैठकीमध्ये कोणतीही राजकीय चर्चा झाली नाही.
पुढील वर्षी लोकसभा विधानसभा निवडणुका होणार आहेत, त्याची पार्श्वभूमी, त्याची पूर्वतयारी म्हणून राज ठाकरे आणि शिवसेना नेते मुख्य नेते एकनाथ शिंदे निघाले.
तसं नाही आहे, तसं तसे तयारीच्या बद्दलचं आणखी चर्चा झाली नाही. चर्चा होताना अनेक नेत्यांच्या बरोबरची बैठक होऊन नंतर त्यावर निर्णय होणार आहे. बारा तारखेला माननीय प्रधानमंत्री मुंबईला येत आहेत, पुण्याला येत आहेत, इथे काही उद्घाटन आहे, त्या संदर्भामध्ये कदाचित चर्चा झाली असावी किंवा प्रधानमंत्र्यांकडे आपल्या Maharashtra साठी काही मागणी करायची असेल त्या संदर्भामध्ये त्यांच्या काही सूचना असेल ते त्यांनी घेतलेलं आहे.
महायु महायुतीमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस
सर, भाजपाने भाजपाने भाजपाने
कडून त्यांनी काय मागितलं याबद्दल तर माहीत नाही, परंतु जोपर्यंत तिन्ही नेते एकत्रित बसत नाही तोपर्यंत कोणताही निर्णय अधिकृतपणे जाहीर करता येणार नाही.
सर भाजपाने रा, रामाला किडनॅप केलंय असं संजय राऊत म्हणाले.
पंतप्रधान Maharashtra
<laughs> भाजपाने रामाला किडनॅप केले याच्यासारखं हास्यास्पद विधान कोणतं नाही. तुम्ही जे काही लोकांना किडनॅप केले किंवा तुम्ही ज्या लोकांची दातखिळी बसवली त्याबद्दल त्यांनी चिंता करावी. आमच्याकडे असं कोणाला किडनॅप करण्याचे प्रकार नसतात. आमच्याकडे उघड उठाव करण्याचा एक आमचा अनुभव आहे आणि छाती ठोकपणे काम करणं ज्याला म्हणतात ती करायची आमची मानसिकता आहे. म्हणून अशा किडनॅप फिडनॅपच्या प्रकाराला आम्ही कधी खतपाणी घालत नाही किंवा त्याला अशा प्रकारचे कामं सुद्धा आम्ही करत नाही.
बावीस तारखेची तयारी सुरू करताय, पण वीस तारखेला जरांगे पाटील चालत मुंबईच्या दिशेने निघणार आहेत, कसं हे वादळ रोखणार आहे?
पंतप्रधान
नाही, निश्चित आहे या, या संदर्भामध्ये मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांनी चांगली भूमिका घेतलेली आहे, त्यावर त्यांचे वर्किंग चालू आहे. मला वाटतं रोजच्या रोज त्याच्यामध्ये आणखी डेव्हलप होत आहेत. आमची तर इच्छा आहे की जरांगे पाटलांचं मुंबईकडे येण्याचं टाळलं जाईल आणि त्या त्यापूर्वी त्यांना आनंदाची बातमी कदाचित मिळेल असा आमचा एक कयास आहे. म्हणून शक्यतो या सर्व गोष्टी तातडीने कसे काय सोडवता येतील यासाठी सरकार प्रयत्न करतायत. म्हणून जरांगे पाटलांना सुद्धा माहिती आहे की मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी जो शब्द दिलाय ते खराच करायचा ते प्रयत्न करतील.
तर बच्चू कडू आणि शरद पवार यांची आज भेट झालेली आहे व लोकसभेअंतर्गत तीन चार जागांचा देखील असं बैठकीमध्ये म्हटलं जात आहे.
पंतप्रधान Maharashtra च्या दौऱ्यावर
बच्चू कडू आहे, बच्चू कडू त्या पद्धत ज्याच्या त्याच्या पद्धतीने बोलतो. तो कधी जरांगे पाटलांना भेटतो, कधी शरद पवारांना भेटतो, आणखीन उद्या कुणालाही भेटेल. त्याला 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 असं वाटतं की मलाही माझ्या पक्षाला जास्त जागा मिळाव्यात, मिळाल्या तर आनंदच आहे.
महायुतीचा काय?
परंतु या सर्व गोष्टी दरवेळेला कॅमेऱ्यासमोर येऊन बोलणं मला वाटतं ते उचित हो होत नाही. परंतु त्या ज्याचा त्याचा स्वभाव आहे, त्याची दखल मुख्यमंत्री साहेबांनी निश्चित घेतलेली आहे.
जेवढेही महत्वाचे प्रकल्प होते, उद्योगधंदे होते, हे महाविकास आघाडीच्या काळात होते.
विकास आघाडीच्या काळामध्ये जे प्रकल्प आले होते त्याचा फक्त उद्योगधंदे जे आले होते ते उद्योगधंदे फक्त व्ही सी मार्फतच दिसत होते, त्याच्या कुठेही अंमलबजावणी झाली नव्हती ना त्यांच्याशी कधी बोलणं झालं नव्हतं.
उद्योगधंदे.
अडीच वर्ष तुम्ही कुणाशी बोलल्या न मुळे ते उद्योगधंदे काही आपले बाहेर सुद्धा गेलेले आहेत, ते आणायचा प्रयत्न आता हे युती सरकार करत आहे.
पंतप्रधान Maharashtra च्या दौऱ्यावरती येत आहेत.
जे आकडे फसले जे आकडे
संदर्भामध्ये सुद्धा आणि बारा तारखेला येणाऱ्या बारा तारखेला पी एम साहेब सुद्धा मुंबई आणि नाशिक शहरामध्ये येण्याचा त्यांचा एक प्रोग्राम डिसाईड होतो.
या संदर्भामध्ये, पुन्हा मराठा आरक्षणाच्या संदर्भामध्ये आणि इतर अनेक विषयासंदर्भामध्ये आज पाच वाजता सी एम डी सी एम यांची बैठक होते. या बैठकीमध्ये विविध मुद्द्यावर चर्चा होणार आहे आणि मला वाटतं ही चर्चा झाल्यानंतर यापैकी कोणीतरी एक आपल्याला मीडियाला त्याबद्दलची माहिती सुद्धा देणार आहे. परंतु आत्ता सध्याला सी एम साहेब Maharashtra तील आमच्या सर्व शिवसेनेचे मंत्री, जिल्हाप्रमुख, संपर्क प्रमुख, सर्व पदाधिकारी यांच्याशी आता व्ही सीवर संवाद साधतायत. पाचच्या नंतर होणाऱ्या बैठकीचं जी माहिती आहे ती आपल्याला देण्यात येईल.